मारेगावमध्ये एवढी माऊल गर्दी, कोच्ची वय कायची वय गर्दी. न व्हिडिओ पाहत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या ना फॉलो करून. क्या बोलती पब्लिक यवतमाळ जिल्ह्या की वर्धे जिल्ह्या की. मी तुमचा मारेगाव तहसीलचा एका खेड्यामध्ये राहणारा छोटासा रील स्टार. मी आज तुम्हाला दाखवणार आहो मारेगाव बाजार. आजची सुरुवात होते आपल्या या पांढरदेवी पाशी. पांढरदेवी पाशी असताना ॲटो आलाय. ॲटो मध्ये आम्ही बसले न निघले मारेगाव जासाठी. सॉरी, एका स्टॉपवर आलं तर तिथून पण ॲटो भेटलं. मग ॲटो मध्ये बसलो न डायरेक्ट गेलो बोटोनी. हे वय बोटोनी. बोटोनीले आल्यानंतर इकडं पाहिलं तर इकडं तर भजन मंडळ दिसलं, तर जाऊ द्या म्हणलं. ॲटोत थोडी वेळ वेट केलो, कारण की तिथं लोक उतरत होते. बोटोनीत असताना आठवण आलं का बोटोनीत थोडंसं काम आहे. मग बोटोनीतच वेट करत राहिलो. मग निघले तिथून पण. तिथून निघले तर समोर का नाही नजारा एकदमच ऊन गिन दिसत होता, पण का करताय एकदमच मॅजिक झालं, कारण की समोर का नाही खूप जोरशी पाणी चालू होतं. वाटत तर नाही का तिकडं पाणी नाही म्हणून, पण तिकडं तर पाणीच आहे. मग तिथं का नाही बसून वेट केले थोडी वेळ, सगळे जण थांबले होते. मग का नाही पाण्याचं मोसम पाहून का नाही आम्ही पण ॲटोले झाकले ना तितक्या पाण्यातच निघले. हे वय मारेगाव. किती माऊल गर्दी आहे ना इथं, पाण्यामध्ये बाजार भरला. बढ्यापैकी हिंडायला लागलो, कारण की आज का नाही काम होतं मारेगावले, कारण की आपले कपडे वापस करायचे होते. तिकडचं काम वगैरे निपटलं, मग इकडं आलो ना इकडं बसलो, कारण की इकडं थोडंसं काम होतं. तर दुकानात गर्दी असल्यामुळे नाही का आपण थोडंसं वेट करायला लागलो. हालतही खराब झाले मारेगावला हिंडून. मग तिथून निघलो मारेगावहून, आपण बसले बड्यापैकी बसवर, कारण की ॲटो जास्तच उशीर झालं होतं, कारण की ॲटो कमी होते, खूप कमी असल्यामुळे आपण बसवरच आले. मग त्याच्यानंतर आले गावात, तर मस्त इकडं तर फटाके फोडणं चालू होतं, मस्त फुलझाडणी वगैरे. तर पब्लिक आपल्याला यूट्यूबवर हजार सबस्क्राईब कंप्लीट करायचे आहेत, तर कोणी नवीन असेल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. इंस्टाग्राम I D आहे, फॉलो करून घ्या. फेसबुक I D पण आहे.